काय आणलंय कृष्णा?
कलिंगड.
मग अशी काय म्हणला? काय म्हणते त्याला?
Watermelon juice.
काय म्हणते त्याला?
Watermelon juice.
Water water mail
नाही कृष्णा.
काय म्हणते तर पिकू काय म्हणतात? काय म्हणतात?
वॉटर.
काय म्हणतात? वॉटर मेलन.
वॉटर.
ए चल रे, वॉटर मेलन खाऊ आपण मस्त पैकी. चलो वॉटर मेलन कापू.
वॉटर.
ओके, मैं कापू क्या?
मी कापूंगा.
हम्म.
नाही काका, तुम्ही कापा.
मैं कापू.
आजीला फुल येत असं बनवायला.
हा ना.
हम्म. ये पिकू, ये इथं बस.
नाही का पाहिजे का पैसे?
बस की. वॉटरमेलन कापायचे.
नाही हो, सोमवारी होणार आहे.
बस की खाली.
ओके.
ओके. आयो. लाल माझ्या तोंडात ना आताच पाणी सुटायला लागलं. मांडी घाल. कसली डेंजर बाबा.
ओके.
वॉटरमेलन.
विषय काय माहिती का मित्रांनो?
ही बघा कोण आहे.
थांबा थांबा, इकडे दाखव मला, बोलू दे थोडंसं, इकडे दाखव.
पहिले ह्यांना दाखवू दे ना. किती दिवसातून खाते. इकडे पिवडी, इकडे दीदी, इथे पिकू.
थांब रे, मला बोलू दे की रे. काय मित्रांनो, आम्ही काल जेवायला गेलो होतो बरं का. तर अं, कृष्णा नव्हतं. कृष्णा तू आलता का रे?
हालतो.
हा, तर विषय काय झाला, कृष्णा आणि ओमा क- संगच होते आणि मी कृष्णाला म्हणलं, कृष्णा चल, तुला यायचं का नाही, यायचं का नाही. आणि कृष्ण ओमा मला काहीतरी बोलत होता की काहीतरी विचारत होता. मी आता कमेंट हे ते वाचलं, त्यामुळे मला समजलं. आणि त्यावेळेस मी खूप गडबडीत होतो, मी माझ्या काय लक्षात नव्हतं. काहीतरी विचारत होतो ओमा मला आणि लोकांनी कमेंट केलं की अं, त्याला का नेलं नाही, तो काय असा लय खाणार होता, म्हणजे अं, स्वार्थी मला म्हणतात, सोमाच्या पोरांना बघत नाही, अं, स्वतःच स्वतःच्याच पोरांना बघतो, म्हणजे असं काय काय बरेच काय काय मला बोलले.
वॉटरमेलन.
तर विषय कसं आहे सांगतो तुम्हाला मित्रांनो. धर खा, खा बाबा, नको.
नको, त्याच्यात लय बिया आहेत.
मी आहेत का?
हा, मला बिया नाही.
तर खरंच काल मी एवढं गडबडीत होतो आणि मला खास जेवायला नव्हतं जायचं. ॲक्च्युली मला थोडंसं काम होतं, त्या हॉटेलवरची ॲडव्हर्टाईज करायची होती, ॲडव्हर्टाईज घ्यायची होती, त्याच्यामुळे मला त्यांच्याशी बोलायला जायचं होतं समोरासमोर, म्हणून मी गेलतो. आणि जास्तीत जास्त वीसच मिनटं त्या हॉटेलवरती आम्ही थांबलो. असं वीस मिनटात नॉर्मल नॉर्मल जेवण केलं. ए कृष्णा, तू किती खाल्लं रे?
हम्म?
किती खाल्लं काल?
काय?
काय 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 जेवायला गेलता ना काल? माझ्या संग जेवायला आलता ना?
हा.
किती खाल्लं?
ले लय खाल्लं.
हां. बरं, दर पिवड्या.
चिकन आणतो बाजार काळात ना
तर आता मी काय करणार आहे,
चिकन घेऊन ये.
मी ओमाकडे जाणार आहे, ओमाला घेणार आहे आणि स्पेशल त्याला घेऊन जेवायला जाणार आहे. स्पेशल. काल गडबडीत होतो आणि कसे लोकांना
हम्म. पप्पा ओमला का जेवण घेऊन, कारण का सांगा, ओमला का घेऊन चाललंय जेवायला?
काय रे बाबा, हा काय
आम्हाला कुठं नाही जा आ त्या ओमला घेऊन जाता?
अरे काल काल तो मला काहीतरी बोलत होता, मी त्याकडे लक्ष दिलं नव्हतं, गडबडीत होतो. तर त्याच्यासाठी मी ओमला घेऊन स्पेशल जाणार आहे. तुझी काय अडचण? तुझी काय अडचण? ए तुझी काय अडचण आहे का नाही? तुझी काय?
काहीच नाही.
हे मुंबईचं मटेरियल आहे आमचं.
कोट महिना सोत लिव
परत तुम्ही म्हणता लय कम्पॅरिझन करतो पोरीत, किती स्वार्थी या. काय स्वार्थी यार, मी सारखं स्वार्थी स्वार्थी स्वार्थी. उलट मी तिची तारीफ करतो, किती गुटगुटीत आहे, किती चांगली आहे. आणि मी पूजाला खवळतो की पोरीला पण असंच ठेवत जा चांगला. काय लोकांना वाटतं मी कम्पॅरिझन करतो. धर बाबू, धर, एवढा कॅमेरा चालवतोय, खा. काय जण म्हणतात तू बोकडावाने दिसायला लागला, केस काप.
ये बनना है तुमको.
अक्षय, तिथं बाजार काढत तिथं मटण मग
हम्म. पप्पा पप्पा
हा काय?
चिकन तिथं बाजार काढ आत.
हम्म शनिवार आहे की आज?
करायचं सुंदर
शनिवार, सोमवार, गुरुवार, मंगळवार पाळत जावा आता. नाही तुम्हाला खायचं ते खावा, तसं काय नाही. परत
नाही, तुझ्यासाठी म्हणतोय.
नाही नाही मला नको आता. थोडंसं दाढी कटिंग पोट.
गेलता तिकडं बँकेत गेलता?
हा गेलतो की.
येडं बिडं झालंय का रे तू?
लय नको त्रास दिला, सर्दी होती.
आता झूम केले त्याच्यावर. पप्पा अ शिमुदाजीने काय केले सांग का? है ना शिमुदाजी, तुम्ही कापत होत ना तेव्हा शिमुदाजी ना एकटीवर झूम केलं आहे ना, काय दिसत नव्हतं आहे ना, तुम्हीच काय <laughs> नुसतं परची तो परचीचं तोंडच दिसत होतं फक्त.
पूजा कुठे गेली?
हं?
मम्मी
आम्हाला तर खाऊ दे ना.
मम्मी कुठे गेली?
अरे त्या टायमाला आईचं काम असतं की लेकरांना तोंड द्यायचं, गणपावलं करायचे.
काय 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 पाहिजे?
काय करायचं तुला?
अंदर बी पण खायचं म्हणजे पोटात झाड उगावतं कलिंगडचं.
पिवड्या तोंड हात पाय दुखी का तो?
झालं. पप्पा आणि मग आपल्या पोटात ना नाकात
नाकात ना काय
नाकात उठत मग ती
नाकात होय.
ऑटोमॅटिक उठत नाकात.
मग फळ कुठं लागतात?
पोटात.
पोटात.
पोटात ना नाकात ना निघत.
तोंडात फळं काढायची का? आणि त्या
फुले खा.
नाही, हात घालायचा.
होय.
खावा. खा की.
पूजा कुठे गेली या? कुठे गेली का राधू का? बरं राधू, तू रुसली का माझ्यावर?
मला काय
बोलले नाही सकाळपासून.
तुम्ही कामात होता, मगाशी व्हिडिओ बघत होते त्याच्यामुळे.
मी कामात होतो का नाही? कामात असल्यावरती मग मी कामातच असतो का नाही?
ए तसं लागून हाताला चाकू.
ए लागल की पोरा.
आपलं
पोरग काय करत. पिवले खा की तू. पिवळे हो. ए फुले खा की.
तुला देऊ का अजून? देऊ का? देऊ का?
पिवळी काय खायना, त्याचा व्हिडिओ काढतोय म्हणून. खाल्लं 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 खाल्लं.
हम्म. हम्म.
अयो.
बाकी राहू दे.
हा.
हो, थोड्या व्हिडिओला लाईक करा मग चल.
फुले म्हण. अयो काय झालं?
कोण म्हणतंय लवकर? कोण म्हणतंय? कोण म्हणतंय? कोण म्हणतंय? कोण म्हणतंय? पिकू म्हणते का? पिकू बोल, व्हिडिओला लाईक करा.
व्हिडिओला लाईक करा.
हा
पिकू पिकू बोल.
व्हिडिओला लाईक करा.
तू नाही आता बारका, तुझा तुझ्या नाही कोण लक्ष देत.
हा पिकू पिकू
लाईक करा.
अयो फुले बोलती ले.
कोणाला लाईक करा? दादाला हाणायचं का? दादाला हाणायचं का? दाजाला हाणायचं का? दाजाला थांबा आता, पिवडीच्या माझ्या बघा. दाजाला हाणायचं का? दाजाला हाणायचं का?
पप्पा.
अयो.
पप्पाला हाणायचं म्हणजे होय का पिवड्या? दाजाला हाणायचं का? दाजाला हाणायचं का?
काय
हाणायचं काट्याने हाणायचं का? बेल्टने? दादाला हाणायचं का?
पिवडीला हाणायचं का? पिवडीला हाणायचं का?
पप्पाला हाणायचं का? पप्पाला पण कोल्ला होय.
पिवडीला नाही नाही, पिवडीला आणायचं का?
आपल्याला हाणायचं आपल्याला.
पिवडीला आणायचं का?
ए हाना पिवडीला रे, धरा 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 धरा
अयो पिवडीला पण हाणायचं.
मी म्हणते स्वतःला हाण.
धरा पिवडीला हाना.
होय पिवली काय म्हणती तू?
धरा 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 धरा, हाना पिवडीला हाना हाना.
अयो अयो
ए उठा, हाना हाना.
अयो फुले हाणतात की बाबा.
काय हातात बाप्पा.
हाणतात पप्पा. ए कृष्णा, तर व्हिडिओ लाईक करा, बाय बाय म्हण.
नाम नाम. हा.
चल, व्हिडिओला एंड कर. तुझंच आहे ना? गेला पळून.
हे माझा नाही चॅनल, पप्पाचा.